बोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. अरे 1949चा कायदा, 1949चा कायदा.
दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल मोर्चा. नाशिक. बोधगया महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण व्यवस्थापनाचे हक्क बौद्ध समाजाला मिळावे आणि बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा म्हणून काल 12/3/2025 रोजी या प्रमुख मागणीसाठी नाशिकमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. बुधवारी सकाळी 11 वाजता BD Bhalekar मैदान येथून सुरू झालेल्या या मोर्चात शेकडो बौद्ध बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्याची मागणी का? बोधगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण जगभरातील बौद्ध धर्मीयांचे श्रद्धास्थान असूनही सध्या अस्तित्वात असलेल्या बोधगया मंदिरात अधिनियम 1949 हा कायदा भारतीय संविधानातील अनुच्छेद 13, 25 आणि 26 मध्ये दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करतो. या कायद्यामुळे बौद्ध समाजाला त्यांच्या स्वतःच्या धर्मस्थळाच्या व्यवस्थापनाचा संपूर्ण हक्क नाकारला जात आहे. त्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील बौद्ध समाजाच्या भावना शासन दरबारी पोहोचविण्यासाठी जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्र शासनाकडे शिफारस करावी आणि बिहार सरकारला बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यासाठी आग्रह धरण्यात यावा, अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.